पैशासाठी लाचार म्हणून पत्करण्याची गरज नाही. लोकातच असल्यामुळं पैसे मला लागत नाहीत. दुसऱ्याला ज्याला 10 लाख लागतील त्याला मला 10 हजारात काम होईल. म्हणजे एवढा डिफरन्स आहे त्या पैशाच्या व्हॅल्यू मधला. ह्या पद्धतीने माझं काम आहे. मी आतापर्यंत लोकांच्यातच मिसळलेलो आहे, लोकांच्यातच आहे, लोकांसाठीच काम करणार हा माझा
नमस्कार मंडळी, आपण बघत आहात साहित्यभूमी न्यूज. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहेत. या अनुषंगानं कालच अर्ज भरण्याची प्रक्रिया संपलेली आहे. तर दिघंची गटातून माननीय सोमनाथ कुंभार महाराजांनी यांनी अर्ज आपला दाखल केलेला आहे. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. आपल्यासोबत आहे सोमनाथ कुंभार महाराज. चला तर मग. सर्वप्रथम तुम्ही आमच्या प्रेक्षकांना ओळख करून द्या तुमची.
रामकृष्णारी, मी सोमनाथ हरिदास कुंभार, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. दिघंची जिल्हा परिषद गटामधून मी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक झालेलो आहे. त्याचबरोबर मी काल अर्ज भरलेत भारतीय जनता पार्टी आणि अपक्ष यामधून.
सोमनाथ महाराज कुंभारांनी भाजप आणि अपक्ष असे दोन्ही पद्धतीने अर्ज दाखल केलेले आहेत. 27 तारीख आहे अर्ज माघार घेण्याची. तर आता आपण सुरुवात करतोय महाराजांच्या सोबत चर्चेला. तर पहिला त्यांच्यासाठी प्रश्न असेल की जो अर्ज दाखल केलाय निवडणुकीसाठी, तर ते अर्ज दाखल करताना तुमच्या डोक्यामध्ये जनतेसाठी काय विजन होतं, काय विकासाचा आराखडा होता?
जनतेसाठी व्हिजन म्हणण्यापेक्षा मी जे आतापर्यंत केलेलं 25 वर्षाच्या कालावधीमध्ये सामाजिक कार्य आहे, विविध मंडळाच्या माध्यमातून विविध कार्यातून केलेलं आहे. त्या माध्यमातून असं वाटलं की बाबा आपण समाजास काहीतरी देणं लागतोय, आपण समाजासाठी काहीतरी दिलं पाहिजे किंवा भागासाठी काहीतरी दिलं पाहिजे दिघंचीच्या. त्यासाठी उमेदवारी लढण्याचा निर्णय मला कुणी सांगितलेला नाही, काही नाही, मी स्वतः घेतलेला निर्णय आहे.
म्हणजे स्वतःच्या कामाच्या जोरावर, सामाजिक कामाच्या जोरावर यांनी आपलं स्वतःच विजन ठरवलेलं आहे. ते गेले कित्येक वर्ष आध्यात्मिक या क्षेत्रामध्ये मोठमोठे समाजसेवक यांच्यासोबत जोडलेले आहेत. तर त्या संदर्भात काय सांगाल की आपली एक स्वतःची वारकरी संस्था आहे, लाखो हजारो मुलं तुम्ही या संस्थेच्या माध्यमातून वारकरी संप्रदायामध्ये घडवतात, तर त्याच्या संदर्भात काय सांगाल?
आम्ही एक नवीन पिढीला दिशा देण्याचा प्रयत्न करतोय दिघंची भागात. आध्यात्मिकदृष्ट्या ती मुलं निर्व्यसनी झाली पाहिजेत. मुलं निर्व्यसनी झाली तर कुटुंब सुखी समाधान राहू शकेल, ह्यासाठी आमचा मोठा प्रयत्न आहे. दिघंची भागातून आता माझ्याकडे 20 ते 25 मुलं निवासीमध्ये राहतात. अशा अनेक गोष्टींच्या माध्यमातून दिघंची कीर्तन महोत्सव आहे, दिघंचीतल्या गावामध्ये रथ उत्सव सुरुवात करण्यासाठी, दिघंची ते कार्तिकवारी पायदिंडी सुरुवात करण्यासाठी, आध्यात्मिकदृष्ट्या जे काम करता येईल भागासाठी किंवा गावासाठी केलेला आहे.
ओके. दिघंची परिसरामध्ये त्यांचंही काम खूप महत्वाचं ठरतंय. कुठेही सप्ताह असू द्या, पारायण असू द्या, तर यांचा पहिला सक्रिय सहभाग असतो. यांना आदरातीर्थ बोलवलं जातं. तर दिघंची जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी अर्ज दाखल केलाय, तर आणि त्यांच्याशी तुमचा कसा सलोखा आहे ते जरा आमच्या प्रेक्षकांना स्पष्ट करा.
दिघंची भागातील सर्व गावामध्ये आध्यात्मिकदृष्ट्या माझा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात आहे व चांगल्या पद्धतीचा वैयक्तिक घरगुती संबंधाचा पक्ष पार्टीच्या व्यतिरिक्त असा संपर्क माझा चांगल्या पद्धतीने आहे.
ओके. बऱ्याच मोठ्या नेत्यांचा यांचा संपर्क सुद्धा आहे. बऱ्याच नेत्या मंडळींनी सुद्धा यांना सजेस्ट केलं होतं की तुम्ही अर्ज भरा, तर त्यांच्या का आग्रहास्तव तुम्ही अर्ज भरताय का स्वतःच्या ह्याच्यासाठी भरताय?
नाही, मी भारतीय जनता पार्टीचे बहुजनांचे हृदय सम्राट माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना मी कल्पना दिली आणि मी भाजपमधून आणि अपक्ष असं दोन अर्ज दाखल केलेले आहेत.
ओके. म्हणजे पक्षप्रमुखांच्या किंवा पक्षश्रेष्ठींच्या कानावर सुद्धा ही गोष्ट आहे. आता तुम्ही एक मुद्दा घेतला की गोपीशेठ पडळकर यांचं नाव घेतलं, तर त्याच्या संदर्भात एक मला घटना आठवते, ती म्हणजे दिघंची शहरातून पहिल्यांदा OBC जनगणना झाली, जी अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रभर आटपाडी पॅटर्न म्हणून राबवला गेला. त्याचा उल्लेख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सभागृहामध्ये केलेला होता. तर त्याच्या संदर्भात तुमची मोठी योगदान लाभलं होतं, त्याचं कार्य काय होतं नक्की, त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी माहिती द्या.
नाही, महाराष्ट्रामध्ये जो कोर्टातून निर्णय चालला होता त्या निर्णयाला अनुषंगानं एम्पिरिकल डाटा म्हणून जे काय नेमकं परत माहिती झालं जनगणना, मग सर्व दिघंची गावातील OBC मधले 23 समाज एकत्र बसवण्याचा प्रयत्न केला. कोण कुठल्या पार्टीचा हा महत्वाचा नाही, OBC समाजासाठी 23 समाज एकत्र बसवले. पहिल्या मीटिंगमध्ये असं ठरलं की बाबा प्रत्येकाशी संपर्क केला. त्यावेळेला संपर्क करत असताना 23 समाजातल्या प्रमुखांनी भेटलो, भेटून परत ना एक मीटिंग बोलवली. मीटिंग बोलवल्यानंतर जवळजवळ 120 ते 150 लोकांना कॉल केले, फोन कॉल केले. त्यानंतर त्यातले 90 ते 100 लोक एका वेळा वन टाइम मीटिंगला आले. त्यानंतर जे पुढची दिशा ठरली अशी की आपण काय बाबा एम्पिरिकल डाटा आपण मग जनगणना करूया. प्रत्येक समाज वाईज घटक वाईज केली, ती जनगणनेचा डाटा तयार केला. 15 दिवसात आम्ही दिघंची भागात तो डाटा हे केला, तयार केला गावामधून. त्यानंतर प्रत्येक प्रतिनिधीला आटपाडी खानापूर तालुक्याचे आमदार, माजी आमदार कैलासवासी अनिल बाबा बाबर यांच्याकडे सुपूर्द केला. माननीय खासदार संजय काका पाटील यांच्याकडे सुपूर्द केला. त्यावेळेचे विधान परिषदेचे आमदार बहुजन हृदय सम्राट गोपीचंद पडळकर साहेब यांच्याकडे तो सुपूर्द केला होता. त्याचबरोबर आटपाडी तहसीलला सुपूर्द केलेला आहे, जिल्हाधिकाऱ्याला कार्यालयाला केलेला आहे. आणि तो आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यावेळेचे विरोधी पक्षनेते, आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे तो सुपूर्द केला. आणि त्या अनुषंगाने दिघंची झेडपी पंचायत समितीला जे ओबीसीचं आरक्षण गेलेलं होतं, त्यावेळेच्या त्या डाट्यामुळं विधान भवनामध्ये दिघंचीचं नाव पहिल्यांदा झळकवण्याचं काम करण्यात आलं. त्यामुळे बाकीच्या काही गोष्टीला उजाळा मिळाला. दिघंचीचं गावाचं विधान भवनाच्या पटलावर नाव आल्यानंतर महाराष्ट्रातील असंख्य लोकांनी फोन केले, मग हे कसं काय झालं? आम्ही म्हटलं लोक एकत्र बसवली, एकत्र बसवल्यानंतर काही चांगले निर्णय होऊ शकतात भागासाठी, गावासाठी, समाजासाठी. हा आमचा अट्टाहास आहे. त्यावेळेला ओबीसीचं गेलेलं आरक्षण काहीच कालावधीत ते परत आलं आणि ओबीसीचं आरक्षण आलंय. आत्ता सुदैवाने आमच्या दिघंची पंचायत समिती गण, दिघंची जिल्हा परिषद गटामध्ये ओबीसीचं आरक्षण पडलेलं आहे. त्यासाठी मला वाटलं की बाबा आपण जर ह्या निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतला तर आपण अजून ह्याच्यापेक्षा चांगलं नेटानं काम करू. माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून हे कार्य नेटानं चालू ठेवण्यासाठी हा माझा अट्टाहास आहे. सर्वसामान्य जनतेतील सर्वसमावेश घरातील कुटुंबात जाऊन सर्वांना भेटून ह्या माझा उपक्रम सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे.
ओके, म्हणजे ओबीसी साठी केलेलं कार्य आपल्याला या निवडणुकीसाठी उपयोगी ठरेल. आता ओबीसीचा एक मुद्दा निघालाच आहे, तर एक महत्वाचा मुद्दा आहे दिघंची गणासाठी, मग पंचायत समिती असू दे नाही तर जिल्हा परिषद असू दे, जिल्हा परिषदेसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष आणि पंचायत समितीसाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आहे. तर या काल जी यादी झाली फायनल अर्जाची, तर त्याच्यामध्ये दिघंची जिल्हा परिषद गटातून बरेचशा नेत्यांनी, म्हणजे जे आता सध्या सुद्धा कुठल्या तरी पदावर आहेत, तरी त्यांनी सुद्धा काही पुरावे दाखल करून अर्ज दाखल केलाय. म्हणजे याच्यामुळे काय झालं की मूळचे जे ओबीसी आहेत तर त्यांच्यावर गदारोळ होतोय का, म्हणजे त्यांच्यावर अन्याय होतोय का, त्याच्याबद्दल जरा काय सांगाल?
नाही, मूळचे ओबीसी त्यांच्यावर अन्याय होतच आहे, झालेलाच आहे. आता जो कुणबी दाखल्यावर जे अर्ज भरले त्याचा अर्थ झालेलाच आहे. म्हणजे आमचं आरक्षण गेलंय का नाही हे आम्हाला अजून कळायचं म्हणजे साधन नाही. ओबीसी कुणबीवरती दाखल व्हावं तर त्यांना कुणबीवरती आरक्षण किंवा ओबीसीचं जे आरक्षण पाहिजे शैक्षणिक मुलाला पाहिजे. जिल्हा परिषद पंचायत समिती कार्यकर्त्याची निवडणूक म्हणून तुम्ही सांगताय आणि तुम्ही जर असं कार्य करत असला तर जरा चुकीच होते.
म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत असेल, हे कार्यकर्त्यांची निवडणूक ठरावी आणि त्याच्यावरच्या ज्या निवडणूक आहेत त्या नेते मंडळीच्या असाव्यात, असं काही प्रतिपादन त्यांच्याकडून येतंय. तर दुसरा एक मला मुद्दा विचारावा असं वाटतं की दिघंची सारखं मोठं शहर आज बनतंय, लोकसंख्या वाढत जाते आणि काही वर्षांपूर्वी म्हणजे मी पाहत आलोय, काही वर्षापूर्वी जो भागवत सप्ताह होता तो विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या जुन्या मंदिरात, म्हणजे छोटंसं जे जुनं मंदिर आहे तिथं भरत होता. त्याचं मोठं स्वरूप आणण्याचं मध्ये तुमचं मोलाचं योगदान आहे. जो महादेव मंदिरापाशी आता सध्या अजून सुद्धा भरतो दर महाशिवरात्रीच्या वेळेस, तर त्याच्यामधलं योगदान काय सांगाल?
महाशिवरात्री या कार्यक्रमामध्ये योगदान म्हणण्यापेक्षा कार्यक्रम जो बाजारपटांगणात होता दिघंचीच्या, तो दिघंची ग्रामदैवत शंभू महादेव मंदिरापाशी मान्य हनुमंतराव देशमुख यांच्या माध्यमातून तो वरती आणला. सर्व दिघंचीचे भाविक उत्साहाने त्या कार्यक्रमात सहभाग घेत होते. त्याच्यानंतर बरेच काही कालावधी गेल्यानंतर दिघंचीमध्ये रथ उत्सव चालू केला महाशिवरात्री या कार्यक्रमानिमित्त. गावातल्या भाविकांना आनंद घेता यावा. दिघंची गावातली जी मुख्य यात्रा होती जुनी, ती बंद पडली होती. आता फक्त दिघंचीमध्ये एकच शिरोबा यात्रा भरते, पण पहिली यात्रा बंद पडल्यामुळे असं वाटलं की रथोत्सव महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरेल, काय तर स्वरूप चांगलं होईल. काही कारणास्तव ते थांबलं. रथोत्सव चालू आहे.
म्हणजे आता जो भागवत सप्ताह भरतोय तर त्याच्यामुळे एक दिघंचीला नवीन वैभव यावं ही तुमची इच्छा होती, पण काही कारणास्तव त्रुटी असतील, तांत्रिक गोष्टी असेल, त्यामुळे ते यात्रा भरू शकले नाही. त्या संदर्भात अजून एक सप्ताह म्हणजे माणदेशातला सर्वात मोठा कीर्तन महोत्सव दिघंचीमध्ये भरतो, त्याच्यामध्ये पण तुमचं योगदान आहे. मग त्याच्या सुरुवातीसाठी तुम्ही काय काय केलेलं?
सुरुवातीच्या वर्षापासून ह्या कार्यक्रमामध्ये दिघंची भागात किंवा दिघंची परिसरातला सगळ्यात पश्चिम महाराष्ट्रात म्हणलं तर वावगं ठरणार नाही किंवा माणदेशातला म्हणलं तर काय अडचण येणार नाही. दिघंचीमध्ये भव्य मोठा भव्य दिव्य कीर्तन महोत्सव होत आहे. या कीर्तन महोत्सवात गावातील परिसरातील भाविक मंडळी भरपूर लोक येत जात असतात. किमान 4 ते 5 हजार लोकांचं कीर्तनाचं कार्यक्रमाचं नियोजन असते. महाराष्ट्रातले नामवंत व्यक्ती दिघंची भागात आणण्याचा प्रयत्न असतोय. त्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाला आध्यात्मिक ज्ञान मिळावं हा मोठा उद्देश आहे. त्यामध्ये अंकुश महाराज भोसले आहेत, आमचे सोपान काका काळे आहेत, स्वर्गीय आमचे मित्र गणेश माने सर आहेत, ते अजून भरपूर मंडळी आहेत. गावातील सर्व युवक तिथं त्या ठिकाणी येतो. आज किमान 30-40 त्या कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून वारकरी झालेत. बाकी व्यसनापासून दूर होत चाललेत. हा आनंद महत्वाचा मोठा आहे भरपूर माझ्यासाठी.
एक कार्य तुमचं मला असं दिसून येतंय की दिघंची येथील कुंभार समाजाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये प्रथमच गोरोबा काकांचं मंदिर स्थापन झालं, तर त्याच्यामध्ये पण तुमचं योगदान आहे. तर त्याचं काय योगदान तुम्ही जनतेसमोर मांडाल?
ते मंदिर संत श्रेष्ठ गोरोबा काकांचं मंदिर चं काम कैलासवासी अनिल भाऊ बाबर आमदार यांच्या माध्यमातून तो सभामंडप मला मिळाला. ते कार्य करण्यासाठी भगवंताची कृपा होती, समाज बांधवांनी सर्वांनी एकत्र आले आणि त्यातून ते कार्य चांगल्या पद्धतीने झालं. काकाच्या मंदिराचं म्हणजे चांगल्या पद्धतीनं हे सांगली जिल्ह्यात पहिलं मंदिर असावं ते. आता परत नंतर झालेत भरपूर, पण सांगली जिल्ह्यातलं मोठं भव्य दिव्य 30 बाय 45ची इमारत उभा राहिली आहे. लोकवर्गणी पण काय समाजाच्या माध्यमातून इतर माध्यमातून केलेली आणि ते काम मंदिराचं भव्य दिव्य आहे.
अजून एक आपलं वेगळं क्षेत्र मला पाहायला मिळतंय, ते म्हणजे आता या मुलाखतीच्या माध्यमातून जनतेला कळालं की तुम्ही अध्यात्म क्षेत्रामध्ये अगदी शिखराच्या स्तरावर आहात. पण दुसरं एक क्षेत्र मला दिसतंय जे मी अनुभवलेलं आहे की ते म्हणजे मानमाती फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करून त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना तुमचा जो अनुभव आहे त्या संदर्भातला, डाळिंबाची पिकं असतील, इतर पिकं असतील, तर त्या संदर्भात तुम्ही मोफत मार्गदर्शन करतात, तर त्याच्याबद्दल जनतेला अजून काय सांगाल का?
डाळिंब पिकाच्या बाबतीतलं 2003 पासून डाळिंब क्षेत्रात आहे मी. त्या क्षेत्रात असल्यामुळं काही लोकांचं मार्गदर्शन घेतलं मी आणि त्या माध्यमातून हे केलं. मानमाती फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करण्याचा एकच उद्देश की बाबा आपल्या भागात एखादा व्यवसाय उभा राहावा. आम्ही आर्थिक बाजूला कमकुवत असल्यामुळे एक मानमाती सर्व शेतकऱ्यात मिळून ते तयार केली आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना माती पाणी परीक्षण करून देणे किंवा बाकीच्या काही गोष्टी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याला मार्गदर्शन करणे, तो उपक्रम आम्ही राबवत आहे मी स्वतः.
एक आध्यात्मिक क्षेत्र आणि दुसरं म्हणजे शेतकरी. मुळात शेतकरी असलेला आज शेतकऱ्याचा मुलगा आज निवडणूक लढवतोय. तर त्यांच्या अजून एक आपल्याला कार्यक्षेत्र दिसून येते, ते म्हणजे ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यामध्ये दिघंचीमध्ये बेडची व्यवस्था करणे हे याच्यामध्ये त्यांचं किंवा कोविड सेंटर असेल तर त्याच्यामध्ये मोलाचं योगदान दिसून येतंय. तर त्याच्या संदर्भात काय सांगाल?
मिळेल ते आपत्तीच्या काळात मिळेल ते सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे तो.
ओके. आणि काटकर मळा येथे एक वाघजाई मंदिर बांधकाम झालेलं आहे, तर त्याच्यासाठी तुमचं योगदान मोलाचं आहे, तर तुमचा सहभाग सक्रिय होता, तर त्या संदर्भात काय सांगता?
नाही, आम्ही गणेश उत्सव मंडळाच्या माध्यमातून केलेली सुरुवात होती. त्या माध्यमातून त्या भागात भव्य दिव्य असं मंदिर उभा राहिलेलं आहे.
दरवर्षी माझ्या मते किंवा माझ्या अनुभवानुसार वर्षातून 2 ते 3 वेळा तुम्ही किंवा तुमच्या मंडळाच्या माध्यमातून असेल किंवा तुमच्या सहकाराच्या माध्यमातून असेल, क्रांती गणेश मंडळ जे आहेत तर त्याच्या माध्यमातून तुम्ही बऱ्याचशाच ग्रामस्थांना किंवा रहिवाशांना तुम्ही तीर्थक्षेत्राचं दर्शन घडवून आणता. मग अष्टविनायक असेल, 12 ज्योतिर्लिंग असेल, चारधाम असेल, तर ती एक सेवा खूप महत्वाची ठरते. तर त्याच्या संदर्भात काय सांगा?
त्या संदर्भात एकच सांगेन की सर्वसामान्य व्यक्तीला तिथपर्यंत जाता येत नाही. भरपूर एखाद्या कुटुंबात जर पैसे असले तर मुलांना वेळ नसतोय किंवा इतर गोष्टी होत असतात, म्हणजे त्यांना वेळ नसला, आईबापाला पाठवायचं असते, ती माणसं आमच्याशी संपर्क करतात. भागातील आतापर्यंत प्रसाद सर आम्ही 3 ते 4 हजार लोकांनी तीर्थयात्रा करून आणलेल्या देशातली. आमचे तीर्थयात्रेचे स्वरूप सांगतो, अष्टविनायक दर्शन यात्रेच्या माध्यमातून केलेली सुरुवात आहे आमची. आमच्या अष्टविनायक दर्शन यात्रेच्या आतापर्यंत 20 ट्रिपा झाल्यात, हा 20 यात्रा झाल्यात. त्याचबरोबर महाराष्ट्र दर्शनच्या 6 ते 7 झाल्यात, कोकण दर्शनच्या 4 ते 5 झालेल्या आहेत. दक्षिण भारतामध्ये आमच्या 6 ते 7 झालेल्या आहेत, म्हणजे रामेश्वर, कन्याकुमारी, बालाजी इकडल्या लास्टच्या टोकापर्यंत. आता इकडल्या उत्तर भारतातल्या, उत्तर भारतात गेलं तर काशी अयोध्यापर्यंतच्या आमच्या 10 ते 12 झाल्या. अयोध्येचं राम मंदिर झालं का आम्ही पहिल्या महिन्यात अयोध्येच्या राम मंदिरात दर्शनाला होतो. म्हणजे जे बदल घडलात किंवा बघत आहे वाहतुकी, रस्ते ह्या माध्यमातून चारधामची यात्रा केली, केदारनाथ बद्रीनाथचं केलं. त्याचबरोबर आता पाठीमागल्या महिन्यात आमचं जे भारतातलं मुख्य माझं वैयक्तिक स्वतःचं 12 ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा पूर्ण झाली. विविध इतर तीर्थक्षेत्र भरपूर आहेत त्यात. हे करत असताना एक लोकांनी दर्शन करून आणणं आणि लोकांचं मिळालेला चेहऱ्याचं हसू हे माझं समाधान.
लोकांच्या चेहऱ्याचं हसू हे माझं समाधान, ही भावना घेऊन गेले कित्येक वर्ष आपले सोमनाथ महाराज सेवा देत आहेत समाजकारणाच्या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून. तर आज शेवटच्या मुलाखती टप्प्यावर मी आज तुम्हाला विचारतो की तुमचं आम्ही आध्यात्मिक क्षेत्रातलं योगदान पाहिलं, राजकीय क्षेत्रातलं योगदान पाहिलं, तसंच एका शेतकऱ्याचा मुलगा म्हणून, एक शेती व्यवसाय किंवा शेती मार्गदर्शक म्हणून सुद्धा आम्ही या तीन पटलावर तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मुलाखतीच्या अखेरच्या टप्प्यात शेवटच्या प्रश्नात मी तुम्हाला विचारतो की ह्या तिन्ही चारी पटलावर तुम्ही लोकांचा विश्वास संपादन करण्यास काय आव्हान कराल?
त्या लोकांना मी सांगेन, मी सर्वसामान्य कुटुंबात आलेला मुलगा आहे. मी असं काय खानदानी कुटुंबातला नाही. माझं क्षेत्र काय राजकीय नाही. आध्यात्मिकदृष्ट्या राजकारणाची जोड असावी म्हणूनच त्यात आहे. त्यासाठी मी प्रयत्न करतोय. आणि लोकांनी सर्वसामान्य कुटुंबापर्यंत माझी चांगली नाव जोडलेली आहे, त्या माध्यमातून मी काम करेन. आणि जे येणारा जो हे आहे, मला चांगली जर संधी मिळाली तर मी अजून ह्याच्यापेक्षा चांगलं नेटानं कार्य करेन. स्वतःचा वेळ खर्च करून समाजासाठी कार्य करण्याचा प्रयत्न करतोय, अजून ह्याच्यापेक्षा चांगलं करेन. एखादं प्रतिनिधित्व मिळावं ह्यासाठी, कारण काही लोकांनी मला एका मित्रानं सांगितलं, अरे तू मागणाऱ्या यादीला जाणू, तू देणाऱ्या यादीला जा, काय करावं लागतं? त्यानं सुचवलं. सुचवल्यानंतर भगवंताची कृपा झाली, दिघंची गावात ऑटोमॅटिक नाव चर्चेत आलं. म्हणजे मी केलेल्या कार्याच्या जोरावर किंवा मी केलेल्या कामाच्या जोरावर चर्चेत आलो. चर्चेत आल्यानंतर हा विषय पुढे झाला. चर्चेत यायच्या अगोदर हा मला म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक ही माझ्या डोक्यातली नव्हती. म्हटलं चर्चेत आल्यानंतर बाबा काहीतरी करूया म्हणून हा प्रयत्न. मिळालं यश तर मी चांगल्या पद्धतीने निवडणूक लढू शकतो. तसे मार्गदर्शन करणारे मित्रमंडळ आहेत. आर्थिकच्या बाबतीत समाजातली देतील, बाहेरचे लोक देतील. म्हणजे पैशासाठी लाचार म्हणून पत्करण्याची गरज नाही. लोकातच असल्यामुळं पैसे मला लागत नाहीत. दुसऱ्याला ज्याला 10 लाख लागतील त्याला मला 10 हजारात काम होईल. म्हणजे एवढा डिफरन्स आहे त्या पैशाच्या व्हॅल्यू मधला. ह्या पद्धतीने माझं काम आहे. मी आतापर्यंत लोकांच्यातच मिसळलेलो आहे, लोकांच्यातच आहे, लोकांसाठीच काम करणार हा माझा उद्देश आहे.
jilha parishad panchayat samiti निवडणूक 2026 त्यासाठी आपले सोमनाथ महाराज उभा आहेत किंवा त्यांनी अर्ज आज भरलेला आहे काल. तर त्यांच्या मुलाखतीच्या दरम्यान की पैशापेक्षा आपलं कार्य श्रेष्ठ आहे हे यांना या निवडणुकीतून दाखवून द्यायचं आहे. तर तुम्हाला सर शुभेच्छा पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
सर्वांनी पाहत राहा साहित्यभूमी.